ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंतप्रधानांच्या संकल्पनेतील परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर केंद्रीय मंत्री भारती पवार यांच्या मार्गदर्शनाने इयत्ता नववी ते बारावी विद्यार्थ्यांकरिता चित्रकला स्पर्धेचे शासकीय आदिवासी आश्रमशाळा कोहोर येथे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजन भाजपा युवा मोर्चा पेठ यांच्या वतीने करण्यात आले. पाचशे विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला आहे. तर हा कार्यक्रम आनंदात उत्साहात पार पडला. यावेळी भाजपा युवा मोर्चा जिल्हा संघटन मंत्री सुरेश पिंगळे, प्रभारी अमर राजे, भाजपा तालुका अध्यक्ष संजय वाघ, भाजपा युवा तालुका अध्यक्ष विजय देशमुख, अंबादास भोये, काशीनाथ भडांगे, भाजपा ज्येष्ठ नेते रामदास वाघेरे, दिलीप पाटील, सागर डोगमाणे, रघुनाथ चौधरी, बाळू गायकवाड, अशोक गवळी, शाळेचे शिक्षक वृंद, सर्व भारतीय जनता पार्टी पेठ तालुका पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.